हळदी कुंकू एकतीस डिसेंबरला सरत्या वर्षाला निरोप देऊन आपण सर्व सज्ज होतो ते नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जानेवारी महिना जसे नवे वर्ष घेऊन येतो तसेच अनेक सं संकल्प घेऊन येतो यातील काही संकल्प पूर्ण होतात तर काही अर्ध्यातच संपुष्टात येतात यातील एक महत्त्वाचा संकल्प जे बरेच जण दरवर्षी कर ठरवतात तो म्हणजे सर्वांशी चांगलं वागण्याचा आणि गोड बोलण्याचा कदाचित याच महिन्यामुळे येण्यात येणाऱ्या मकर संक्रांतीला तिळगुळ तील घ्या आणि गोडगोड बोला हे वाक्य जन्मास आलं असावं आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो म्हणजे समस्त महिला वर्गाचा हळदी गोंकाचा कार्यक्रम मला आठवते ते म्हणजे माझ्या लहानपणी आमच्या घरातील समस्त स्त्रीवर्ग जे हळदी कुंकू साजरे करायचे ते दिवस तिळाच्या लाडवासाठी लागणारे सर्व साहित्य घरी आणून घरीच लाडू वळले जायचे बाजारपेठा विविध वानांनी सजलेल्या असायच्या प्रत्येक जण आपापल्या आवडीप्रमाणे त्याची निव चाळीतील सर्व महिला एकमेकांशी चर्चा करून वेगवेगळे दिवस वाटून घ्यायच्या जेणेकरून सर्वांना समान आनंद अनुभवता येईल ठरल्या दिव ठरल्या दिवशी ठेवणीतील एका दिवस आवडीची साडी नेसून सुवासिनी ने तयार व्हायच्या संपूर्ण घरात पुराचा सुगंध दळवळत असायचा घरात आलेल्या प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू लावलं जायचं त्यानंतर हलवा साखर फुटाण्याचा एक छोट्या आकाराचा कटोर काटेरी प्रकार आणि फुल तिळाचे लाडू दिले जायचे आणलेले वार आणि फूल देऊन आशीर्वाद दिला जायचा बच्चे कंपनी मात्र या सर्वात अग्रेसर असायचे जेवणात त्या दिवशी पुर शक्यतो पुरणपोळीचा बेत असायचा सर्वात हा सण कधी शाळेत येऊन पोचला ते समजलेच नाही पहिली ते चौथीपर्यंत आई हळदी कुंकाचे वाण हलवा आणि लाडू बाईंसाठी पाठवून देत असत वर्गात प्रवेश केल्याबरोबर हे सर्व बाईंकडे ही सलामत पोच करणे ही खूप महत्त्वाची जबाबदारी त्यावेळी असायची पाचवी येतेतच आल्यानंतर मग संपूर्ण वर्गातच हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला वर्गातील मॉनिटर आणि काही उत्साही विद्यार्थी मिळून एक समिती स्थापन व्हायची दहा वीस रुपये प्रति विद्यार्थी वर्गणी जमा कर केली जायची या जमावर होणाऱ्या वर्गणीतून सर्वांसाठी नाश्ता आणि भेटवस्तूची सोय केलेली असायची साधारण शनिवारच्या दिवसालाच हा कार्यक्रम ठरवला जायचा शाळेच्या युनिफॉर्मला या दिवशी सुट्टी असायची रंगबिरंगी कपडे घातलेल्या विद्यार्थ्यांमुळे शाळेतला एक वेगळेच रूप प्राप्त झालेले असायचे नृत्य कविता लघुनाटिका असे विविध कार्यक्रम विद्यार्थी स्वतः राबवत असत दुसऱ्या वर्गापेक्षा आपला कार्यक्रम अधिक उत्तम कसा होईल याकडे सर्वांचे लक्ष असायचे खरं तर महिलांसाठी असलेल्या राग येणारे सुद्धा आनंदाने सहभागी व्हायचे सर्व शिक्षक एक एक करून सर्व वर्गात भेट देत असत यानंतर मान्यवरांचे स्वागत सूत्रसंचालन हे समारोपाची सर्व जबाबदारी विद्यार्थी लिलया पेलत असत कित्येक वेळा वर्गात अभोल असणारे विद्यार्थी सुद्धा यात विशेष भाव खाऊन जायचे शिक्षकांचे आभार प्रदर्शन झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना नाश्ता दिला जायचा त्यानंतर त्यांच्यासाठी आणलेले भेटवस्तू आणि तिळाचे लाडू देऊन सर्वांचा निरोप घेतला जायचा वर्गातील गडबड शांत झाल्यावर समितीचा हिशोब तास सुरू व्हायचा जीव गणिताला घाबरणारे विद्यार्थी हा जमा करतात अतिशय उत्कृष्टरित्या सादर करत असत काही तासांचा असला तरी हा अनुभव एक वेगळी संजीवनी देऊन जायचा काळ बदलला तशी हळदी कुंकू साजरी करण्याची पद्धत अधिक मॉडर्न झाली घरी केल्या जाणाऱ्या लाडवांची जागा आता बाजारातील लाडवांनी घेतली हात चिकट होऊ नये म्हणून एका छोट्या पाऊचमध्ये काटेरी हलव आणि लाडू एकत्र पॅक करण्याची पद्धत आली त्यांची जागा आता महागड्या वस्तूंनी घेतली घरोघरी साजरी होणारे हळदी कुंक हळूहळू सार्वजनिक झाले वर्षभर थोडे थोडे पैसे जमा करायचे आणि आपल्याच पैशातून आपल्यालाच वाण विकत घ्यायची नवीन पद्धत रुजू झाली कित्येक ठिकाणी तर राजकीय पक्ष देखील या हळदी कार्यक्रमाचे आयोजन करू लागले आता शाळेत हळदी कुंकू होते का नाही हे माहीत नाही परंतु त्यावेळची मज्जा पुन्हा कधी अनुभवता येणार नाही हे मात्र नक्की सर ते शेवटी एकच सांगू शकतो आज तिळगुळ प्रत्यक्ष देणे शक्य नसले तरी गोड बोलणे असेच सुरू ठेवा